लग्नाचा मंडप टाकताना काळाचा घाला, दोन चुलत भावाचा जागीच मृत्यू. नांदेडच्या HADGAON तालुक्यातील हस्तरा बोरगावमध्ये शोककळा. लग्नाचा मंडप टाकताना विद्युत तारेचा स्पर्श झाल्याने दोन जणांचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. नांदेडच्या HADGAON तालुक्यातील हस्तरा बोरगाव येथे ही दुर्दैवी घटना घडली आहे. आज HADGAON तालुक्यातील बोरगाव येथे दोन विवाह सोहळे पार पडणार होते. या लग्न सोहळ्याची गावात जय्यत तयारी सुरू होती. गावातील दोन युवक मंडप टाकण्याचे काम करत होते. मंडपाच्या वरून जाणाऱ्या विद्युत तारेला स्पर्श झाल्याने दोन सख्ख्या चुलत भावाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. पांडुरंग बट्टेवाड आणि साईनाथ बट्टेवाड मृत्यू झालेल्या तरुणांची नावे आहेत. या घटनेने HADGAON तालुक्यातील हस्तरा बोरगाववर शोककळा पसरली आहे.
मी गजानन मारुतराव सोळंके, बोरगाव येथील रहिवासी आहे.
पाटील, केव्हाची घटना आहे?
ही रात्री 12:30 वाजता ते 1च्या दरम्यान घटना घडली.
थोडं घटनेबद्दल थोडं सविस्तर सांगा.
घटना ही त्या ठिकाणी 440 व्होल्टेजच्या तार गेलेल्या आहेत गावात लाईनीचे आणि त्या ठिकाणी टेंटचं काम होतं. म्हणजे आज आमच्या गावामध्ये दोन लग्न होते, दोन मुलीचे विवाह होते आणि त्या ठिकाणी मंडप डेकोरेशनचं काम, सजावट चालू होती आणि अचानक रात्रीला वाऱ्याची झुळूक आली आणि टेंट आणि सर्व मंडप थोडा उंच उडाला. या साईडला मुलं काम करत होते, ते सगळ्या लाईन पोलनं म्हणजे मंडपनं झाली, त्यामुळं त्या दोन मुलांना शॉट लागला आणि त्याच्यामधला एक बचावला. तिघं जण होते एकूण आणि ते डायरेक्टची लाईन आहे.
डायरेक्ट लाईन आहे. किती जण मृत्यू पडले आणि जखमी वगैरे आहे का कोणी?
हा, एक जण जखमी आहे, त्याची पण गंभीर तब्येत आहे आणि दोघं जण जागेवर दगावले.
महावितरणला तुम्ही शिफ्टिंग बद्दल काही दिलं होतं का?
याच्या अगोदर आम्ही एक वेळा गाव ग्रामपंचायतचा ठराव घेऊन निवेदनं दिलेली आहेत, दोन वेळा दिलेलं आहे आणि नेहमी आम्ही पाठपुरावा करतो, पण कुठल्याही प्रकारची दखल घेतली जाई आणि कधीच म्हणजे आम्ही आतापर्यंत पाठपुरावा केलेला आहे, पण त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही.
दखल घेतली नाही. महावितरणचा कोणी कर्मचारी आता पण आज कोणी येऊन गेला?
आतापर्यंत कोणी आलं नाही. आम्ही इंजिनियर जईला आणि लाईनमॅन साहेबाला पण रात्रपासून टचमध्ये यावं कळवलं आहे. रात्री ऑपरेटर साहेबाला फोन केला होता, लाईन बंद करा, अशी अशी घटना घेतली. त्यांनी पण लवकर आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही. त्यांनी लाईनमॅन इंजिनियरला विचारून लाईन बंद केली.
अच्छा. जईसोबत, महावितरणच्या जईसोबत तुमचं बोलणं झालं का?
हो, आमच्यातल्या सरपंच साहेबाचं झालं बोलणं त्याच्यासोबत.
सव्वा दोन तीन कोड्या कुठले असले देऊन टाका.
आणि ही बोरगावमध्ये आज खरोखरच तुम्हाला सांगायचं म्हणजे की आमच्या गावामध्ये दोन मुलीचे विवाह होते आणि एक टिळा होता.
MSCB वर जाते सगळं. दुसरं कोठं आहे का खंबा चोरून?
आज अतिउत्साही वातावरणामध्ये आम्ही गावात एक जल्लोषाचं वातावरण होतं आणि आज पूर्ण गावामध्ये मातंग झालेलं आपल्याला बघायला मिळत आहे. आणि खरोखरच ही गावावर जे शोककळा पसरलेली आहे ते देवाचा घाला किंवा अचानक झालेला अपघात नाही, हे MSCB वर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण की आम्ही आतापर्यंत 2-4 वेळा पाठपुरावा केला होता, निवेदनं दिले होते, ग्रामपंचायत ठराव दिले होते, जवळपास 100-200 माणसं आम्ही MSCB वर गेलो होतो. तुम्ही बघितलं साहेब, त्या ठिकाणी ग्रामपंचायत आहे, ग्राम म्हणजे लहान लेकराची बालवाडी शाळा आहे आणि विशेष म्हणजे तिथेच तंटामुक्ती ऑफिस सुद्धा आहे आणि लेकराला खेळायसाठी पटांगण आहे आणि प्रत्येक कार्यक्रम तिथे होत असतो, देवाचा धार्मिक आणि लग्नाचे पण कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतात. आपण एवढं सगळं असताना आम्ही त्या ठिकाणी सांगलं की इथं सगळे कार्यक्रम होत असतात, अचानक कोणती घटना घडली तर याला जबाबदार कोण? आता आमचं म्हणणं आहे गावकऱ्याचं सर्व की याला सर्वस्वी जबाबदार जे इंजिनियर आणि लाईनमॅन साहेब यांच्यावर सर्वांवर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि ते आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
पाटील, तुमचा नंतरचं काय पाऊल राहणार आहे नेमकं?
आता आम्ही नंतर सर्व गावकरी मिळून MSCB वर गुन्हे दाखल करणार. हा, आणि तुम्ही आता बघितलं साहेब, तुम्ही सगळीकडे फिरलेले आहे आमच्या गावामध्ये. आमच्या गावातलं लाईनीचा जे भोंगळ कारभार आहे ते तुम्ही प्रत्यक्षात अनुभवलेलं आहे, तर तुम्हाला आम्हाला सांगायची का आवश्यकता नाही. एवढंच आता तुम्ही न्यूजच्या माध्यमातून आमची समस्या आम्हाला न्याय देण्याची विनंती करतो साहेब.